नमस्कार मित्रांनो, नुकतंच यूट्यूबवरून सगळ्यांनाच एक नोटीस सर्व झाली आहे आणि ती म्हणजे की तुमचे जर वन थाउजंड सबस्क्रायबर असतील आणि फोर थाउजंड आवर्स तुमचा जर व्ह्यू असेल तरच तुमचं मॉनिटायझेशन कंटिन्यूड राहील अथवा ते बंद करण्यात येईल. पण मित्रांनो, मला खरंच सांगा, हे पॉसिबल आहे का? वन थाउजंड सबस्क्रायबर आणि four thousand hours view, is it possible? Yes or not? आता आपण विचार करू हे पॉसिबल कसे होईल आणि निगेटिव्ह पण थोडासा विचार करू की का पॉसिबल होणार नाही. पॉझिटिव्हली विचार केल्यावर is it possible? Yes, of course is it possible, because आपण जे व्हिडिओज बनवतो त्यामध्ये काहीतरी असा कंटेंट पाहिजे की जेणेकरून तो प कंटेंट पब्लिकपर्यंत पोचायला पाहिजे आणि पब्लिकने आपला व्हिडिओ बघायला पाहिजे. नुसताच व्हिडिओ बनवून किंवा नुसताच यूट्यूबवर अपलोड करून काहीही होणार नाही. तर आपण असा विचार करू की काय कंटेंट एक्झॅक्ट आपल्याला पाहिजे आहे. थोडंसं अशा दृष्टीने विचार करा की काही नॉलेज त्यातून मिळत असेल पब्लिकला किंवा काही माहिती मिळत असेल किंवा तुम्ही एखाद्या देशाचे रिप्रेझेंटेशन, स्पोर्ट्स ऑर अदर असे काही व्हिडिओज तुम्ही अपलोड केले किंवा किड्ससाठी जे व्हिडिओ असतात ते असे जर काही अपलोड केले तर नो तर नक्कीच तुमचे सबस्क्रायबर वाढण्यास मदत होईल. सबस्क्रायबर वाढवताना एक काळजी घ्या की तुमचं जे चॅनेलचं नाव आहे ते मात्र तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाका, कारण कसं होतं, तुमचं चॅनेल सर्च करायला त्या दृष्टीने फार मदत होते. आणि नुसतंच आपल्याला सबस्क्रायबर हवेत किंवा व्हिडिओ अपलोड करायचे आहेत यासाठी कॉपीराईट्स मात्र कधीही करू नका. कारण काय होतं, कॉपीराईट्स केल्यामुळं यूट्यूब तुम्हाला निगेटिव्ह थोडंसं जाऊ शकतं. म्हणजे कॉपीराईट्स केल्यामुळं काय होतं तर तुमचं मॉनिटायझेशन टोटली बंद होऊन जाईल. आणि आता आपण असा विचार करू की four thousand hours views, is it possible? Yes, of course it is. Is it possible? But त्याला पेशन्स हवेत. Four thousand hours views, is it not possible? Because four thousand hours means two lakh eighty four two lakh four eighty thousand minutes, two lakh forty thousand minutes.
दोन लाख चाळीस हजार मिनिट जर आपला व्हिडिओ जर आपले व्हिडिओज बघितले लोकांनी, पब्लिकनी, तरच ते फोर थाउजंड आवर्स पूर्ण होतील. आता हे कसं शक्य आहे? तर मित्रांनो, ते शक्य थोड्याफार प्रमाणात आहे, थोड्याफार प्रमाणात नाही. पण जर तुम्ही प्रयत्न केलाच, जर चांगल्या व्हिडिओज तुम्ही टाकले यूट्यूबवर, अपलोड केलेत, तर नक्कीच तुमचे व्ह्यूज वाढतील, व्ह्युअर्स वाढतील आणि सबस्क्रायबर पण वाढतील. अशा काही साईट्स आहेत की ज्या साईट्स आधारे तुम्ही सबस्क्रायबर वाढवू शकाल. म्हणजे यामध्ये असं होतं की तुम्ही माझा व्हिडिओ सबस्क्राईब करा, मी तुमचा व्हिडिओ सबस्क्राईब करतो. पण अशा काही साईट्समध्ये काय होतं की तुमचे सबस्क्राईब झालेले जे व्ह्यूज असतात, सबस्क्राईब असतात, नंबर्स, नंबर ऑफ सबस्क्रायबर, ते काही काही प्रमाणात निगेटिव्ह पण जाण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, अशा साईट्सपासून शक्यतो दूर राहा, चांगले व्हिडिओ अपलोड करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कल और यूट्यूबवर तुम्ही त्याला हे करू शकाल, शेअर वगैरे असे करून किंवा फेसबुकवर शेअर करून किंवा ट्विटरवर शेअर करून तुम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकाल. माझं तुम्हाला थोडक्यात एवढंच सांगणं आहे, जर तुमचे कंटेंट चांगले असेल, तुमचा व्हिडिओ जर चांगला असेल, क्वालिटी चांगली असेल, तर वन थाउजंड सबस्क्रायबर आणि four thousand hours views is it possible to all of us. So keep keep work on it, do it, do good, be good. Thank you.